काय नाव आहे तुमचं?
माझं नाव नारायण भिकाजी मोहरे, राहणार फुलवडी.
फुलवडे, ओके. आता निवडणुका आहेत ह्या भागामध्ये, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, तर कसं चित्र राहील वरती?
आता हे चित्र असं राहील साहेब, तसं जर पाहिलं आदिवासी पट्ट्यामध्ये नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून आजपर्यंत कामं झालेली आहेत. त्याच्यामुळं 99% हा कल जास्ती साहेबांकडेच राहणार आहे. ठीक आहे, आता ऐका, ठीक आहे, लोकसभा झाली, तुमची विधानसभा झाली, याच्यात थोडीशी झाली दिशाभूल, पण ही ती परिस्थिती ह्या वेळेस होणार नाही एवढं बाकी 100%.
कोण कोण आहे उमेदवार माहिती आहे?
उमेदवार तुमचे ZPसाठी लोहकरे मॅडम आहेत. त्याच्यानंतर इकडच्याच गणामध्ये शिनवली गणात पारधी मॅडम आहेत आणि पलीकडच्या बाजूला गवारी साहेब आहेत पंचायत समितीला.
गवारी साहेब आहेत, ओके. आता त्या ठिकाणी मग आता लोहकरे आणि माळी अशी लढत झाली तर काय होऊ शकेल मग?
काय नाही, राष्ट्रवादीचाच माणूस निवडून येईल त्या, कारण ह्या भागामध्ये त्यांचीच कामं आहेत घड्याळाची, त्याच्यामुळं प्रश्न काही येत नाही जास्ती.
तेच येतील?
हो हो हो, 100%.
कशामुळे असं म्हणताय तुम्ही?
हो, काम आहेत तशी पक्षाची.
तुमच्या गावात काय काय कामं झाली मला सांगा.
आता लेटेस्ट आमच्या गावामध्ये साकव 41 लाखाचा आज रोजी काम चालू आहे. आणि यस, आणि 41 एवढी अमाऊंट नाही फिक्स सांगता येणार, पण बऱ्यापैकी ते साखवचं काम चालू झालेलं आहे.
41 लाखाचा?
आणि दुसरी एक किटी वेअर आहे, त्याचं एक साधारणतः 13-14 लाखाचं काम चालू आहे लिकेजचं.
म्हणजे विकास कामं आहेत तुम्हाला असं म्हणायचं?
हो हो हो, आहेत ना 100%.
पण विकास कामं असताना मग आमदारकीला जे प्रकार झाला, म्हणजे अक्षरशः आदिवासी भागातून फार कमी मतदान झालं वगैरे, असं का झालं असेल?
आता त्यावेळेस कसं झालं, पवार साहेब आणि ही राष्ट्रवादी म्हणजे थोडंसं त्यावेळेसचं परिस्थिती वेगळी होती, पण ह्यावेळेस परिस्थिती अशी आहे का साहेबांनीच राष्ट्रवादी आणि शरद पवार गट आणि अजित पवार गट ह्या गटांना एकत्र येऊन काम करायला सांगितलं, त्याच्यामुळं प्रश्न येतच नाहीत. आता हे जरी समजा कुणी जरी यायला म्हटलं तरी शेवटी हे मत हे पवार साहेबांनाच घड्याळाचं जाणार आहे.
ओके.
आणि म्हणजे याचा अर्थ असा का जो मागच्या वेळेस जो फंडा वापरला गेला तो फंडा ह्यावेळेस चालणार नाही.
ओके. आता वरती आदिवासी भागात विकास कामं कशी आहेत तुम्हाला माहिती आहे?
आहेत ना, बऱ्यापैकी चालू आहेत सगळी.
बऱ्यापैकी आहेत ना?
हो हो हो.
बऱ्याच ठिकाणी पाणी प्रश्न पण असतो दरवर्षी.
नाही, पाणी प्रश्न आता साहेब तुम्हालाही माहिती आहे, शेवटी आपल्या इकडच्या आपले सगळेच गावं काय टेबल पीस नाहीत, त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम होणारच. आणि तसं जर पाहिलं तर आज ठीक आहे, पाण्याजरसाठी म्हटलं तर पूर्वी कसं 4-4 5-5 तास पाण्यासाठीच वेट करायला लागायचा, पण आज ती परिस्थिती फक्त एवढंच का डोक्यावरचा खाली नाही आलेला, पण तो पाणी नव्याचं जुनं वर्षाला होतो असं पाणी तुमचे शिवकालीन टाकी असतील. आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे, आता तुम्ही ज्या भागात राहता, जिथं राहता, हे तुमची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, पाण्याची परिस्थिती कशी आहे ती, पूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती तसं पाहिलं तर बऱ्यापैकी बदल आहे.
रस्त्यांबद्दल काय सांगाल, रस्ते कसे
नाही, रस्ते ठीक आहे, चांगलेच आहेत ना.
आता मग माळी आणि लोकरे अशी लढत जर झाली तर तुमचं म्हणणं आहे की मग लोकरे निवडून येतील?
घड्याळ. घड्याळ घड्याळ तिन्ही सीटं राष्ट्रवादीची येणार.
संजू गवारी निवडून येतील?
हो हो हो, 100%.
कशावरून असं म्हणताय तुम्ही?
हो, त्यांची कामं आहेत, त्यांचा संपर्क आहे.
संपर्क आहे का?
हो हो.
आता त्यांच्या समोर कोण उभं आहे माहिती आहे?
त्यांच्यासमोर राजू घोडे उभे आहेत.
राजू घोडेंनी हिरड्या प्रश्नासाठी फार प्रयत्न केले, आदिवासी भागातील जनतेला पैसे मिळवून दिले असं लोक सांगतायत.
अहो अहो साहेब, असं लोक जरी ऐका ना, ऐका ना, माझ्या म्हणण्या माहितीनुसार हिरड्याचं प्रकरण हे जे नामदार साहेबांनी एकदम खुबीमीने हाताळलेलं आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी लोकांना पश्चिम.
आणि ते प्रत्यक्षात दिले त्यांनी पैसे.
ठीक आहे, याचा अर्थ तुम्ही आंदोलन केलं चांगली गोष्ट आहे, पण ज्यावेळेस तुमची जिथून तुम्हाला निधी आणायचे तिथं तुमची मांडणी व्यवस्थित व्हावं लागते, तीची भूमिका नामदार साहेबांकडनं झालेली आहे. त्याच्यामुळं हे काय एकट्या
राजू घोडे यांनी आणलं असं नाही ते?
नाही नाही.
असं नाही ना? बरं बरं बरं, ओके. आता मग संजू गवारी, राजू घोडे, तिसरं म्हणजे आता अवस्था अशी आहे तालुक्यामध्ये बरेच जणांनी अपक्ष फॉर्म भरलेत.
हम्म,
आता कुणाची माघार होणार हा विषय समजा लांबचा आला, परंतु समोर एक तगडं आव्हान आहे सोमा दाते.
हम्म, हम्म. काय नाही काय नाही काय नाही. सोमाद नाही, BJPतून जरी तिकीट झाली असेल तरी सोमादा ते कालपर्यंत आमच्याकडेच होते, त्याच्यामुळे प्रश्न येतच नाही एवढं काही जास्ती फार तसा काही फरक पडणार नाही.
बीजेपीतून तिकीट झाली त्यांना.
आता ठीक आहे, साहेबांचं काम आहे, साहेब होते, ठीक आहे, लोकसभेला ते कुठं होते, विधानसभेला कुठे येते, ह्या सगळ्या गोष्टी त्या लोक जास्ती आत्ता लोक काय बघणार, तुम्ही काम करणारा कोण आहे
हा हा हा.
याच्याकडे जास्ती लोकांचं प्राधान्य आहे आजच्या डेटला.
नाही, लोकांचं म्हणणं आहे बदल पाहिजे, म्हणजे नवीन चेहरे द्यायला पाहिजे उमेदवार वगैरे.
नाही नाही, बदल पाहिजे तर बदल कशा होण्याचे कारण काय, नेमकं बदल कारण काय?
हा प्रश्न आहे. नाही, त्याच त्याच लोकांना दिलं जातं. आता जसं की संजय गवारी यांना पुन्हा तिकीट दिलं गेलं वगैरे.
नाही नाही, अहो अहो साहेब, संजय गवारेंना जर संजय गवारेंची मुळात त्यांना ही आज ही मला वाटतं त्यांची दुसरी टर्म आहे, त्यांची मुळात इच्छाही नव्हती, पण पक्षाला काम करणारा माणूस आहे म्हणून त्यांनी पक्षाने दिली.
ओके, पक्षाने दिली, ओके, असं म्हणताय.
ओके.
मग आता सोमा दाते आणि राजू घोडे आणि संजय गवारी असं चित्र समोर दिसतंय सगळं.
हम्म, हम्म.
तर मला असं वाटतं की बीजेपीची ताकद आदिवासी भागात जर लावली किंवा झालं असं काही तर मग
नाही, तसं काय होणार नाही. ह्यावेळेस BJPची जरी किती ताकद लावली तरी 100% घड्याळ हे येणार.
संजय गवारी निवडून येणार.
हो हो, 100%.
ते या भागात लक्ष देत आहेत का खरं तर आदिवासी भागाकडे? कारण ते राहायला पुढे म्हणतात घोडेगाव मंचरला कुठे असतात इकडे.
अहो, जरी समजा राहायला असले तरी तुमचे रोज घोडेगावला ते आहेतच ना त्यावेळेस, आणि तुमची कुणी लोक त्यांना सांग.
लोकांचे फोन ते उचलतात कधी?
हो हो, 100%.
हो का?
हो.
लावा बरं फोन, उचलतात मला बघू दे. बरेच जण सांगतात फोन उचलत नाही, लावा फोन.
का नाही उचलणार?
लोकांची नाराजी काय आहे मग असं जर ते म्हणतायत की
हम्म. नाही, लोकांची जरी नाराजी असली तरी पण ते आजही तुम्ही कधी कोणी फोन लावा, काय अडचण नाही, तुम्ही लावा फोन.
फोन उचलतात ते?
हो, उचलता उचल.
नाही, लावा लावा तुम्ही लावा फोन, स्पीकर टाका. फोन उचलतात का बघू आपण.
उचलला?
लावलंय, उचलले.
हा, एक उचलला.
हॅलो हॅलो करा ना, हॅलो करा, स्पीकर टाका फोन.
हॅलो, एक मिनिट हा. आता मीडिया आहे समोर, तुम्ही फोन उचलत नाही असे लोकांचं, पत्रकारांचं म्हणणं होतं, तर तुम्ही फोन उचललेला आहे.
हॅलो बोलतात ते, हॅलो बोला.
हॅलो.
ओके ओके, उचलतात. बरं ठीक आहे, ठीक आहे, ओके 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 ओके. हां, म्हणजे ते फोन उचलतात म्हणायचे.
हो हो, 100% उचलतात.
मग लोकांची नाराजी का, मग कशामुळे नाराजी मग त्यांच्यावर?
लोकांची नाराजी आता हो, तुम्ही फोन केला तर नाराजी होणार. तुम्ही जर केला असला फोन तर उचलणार 100%. आता उचलला का नाही तुमच्यासमोर?
उचलला नाही, लोकांची तक्रार होते फोन उचलत नाही वर, असं होतं ते.
मग नाही नाही, लोकांच्या तर हे बघा, काय होतं शेवटी नाचता येईना अंगण वाकडे असा प्रकार आहे तो.
आता समोर जे माळी आहेत ना झेडपीला, ते पण त्यांचा पण आदिवासी भागामध्ये चांगले संबंध आहेत आणि तुतारीकडे कल आहे आदिवासी भागातून, अशी चर्चा आहे.
हम्म, हम्म. शेवटी नाही, तरी चर्चा जरी असली तरी शेवटी लोक आज काय बघतात, काम करणारी कोण माणसं आहेत याच्याकडे लोकांचं प्राधान्य राहणार.
बरोबर.
आणि मुळात नाही, पहिली गोष्ट तुमची हे आता वरच्या लेवलची नाही, आता तुमची वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, हे काम कोण कुठल्या माध्यमातून होणार आहे याच्याकडे लोकांचं जास्तीत जास्त प्राधान्य राहणार.
ओके, मग तुमचं म्हणणं आहे की वरच्या भागामध्ये सगळे सीटी येतील?
हो, तिन्ही सीटा येणार राष्ट्रवादीची.
बरं, ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद.
ओके.